राज्यात सीसीटीव्हीसाठी आता सर्वसमावेशक धोरण, मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समिती गठीत. मुंबई. राज्यातील कायदा व सुव्यवस्था अधिक मजबूत करण्यासाठी आणि विविध ठिकाणी बसवल्या जाणाऱ्या सीसीटीव्ही यंत्रणेत सुसूत्रता आणण्यासाठी राज्य सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. राज्यात आता सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या वापराबाबत एक सर्वसमावेशक धोरण, कॉम्प्रिहेन्सिव्ह पॉलिसी निश्चित केले जाणार असून त्यासाठी मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली 9 सदस्यांची उच्चस्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. धोरणाची आवश्यकता का? सध्या राज्यात विविध शासकीय कार्यालय, गृहनिर्माण संस्था, मॉल, खाजगी मालमत्ता आणि सागरी सुरक्षा अशा विविध ठिकाणी वेगवेगळ्या यंत्रणांद्वारे सीसीटीव्ही बसवण्यात येतात. मात्र या कॅमेऱ्यांचे तांत्रिक स्पेसिफिकेशन, त्यांची देखभाल, दुरुस्ती आणि अंमलबजावणी यामध्ये एकसारखेपणा नसल्याचे दिसून आले आहे. तसेच न्यायालयीन प्रकरणांमध्ये किंवा कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नांसाठी सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध करून देण्याची एक निश्चित कार्यपद्धती असावी, अशी चर्चा विधानमंडळ अधिवेशनातही झाली होती. समितीची रचना. या समितीच्या अध्यक्षपदी महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव असतील. समितीतील इतर सदस्य खालीलप्रमाणे आहेत. अपर मुख्य सचिव, वित्त विभाग. अपर मुख्य सचिव, नगर विकास विभाग. अपर मुख्य सचिव, सार्वजनिक बांधकाम विभाग. पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य. प्रधान सचिव, ग्रामविकास. सचिव, माहिती व तंत्रज्ञान विभाग. परिवहन आयुक्त. प्रधान सचिव विशेष, गृह विभाग. वजा सदस्य सचिव. समितीला आवश्यकता भासल्यास अन्य विभागांच्या सचिवांना निमंत्रित सदस्य म्हणून पाचारण करण्याचे अधिकारही देण्यात आले आहेत. प्रमुख उद्दिष्टे. एकसारखेपणा. राज्यात बसवल्या जाणाऱ्या कॅमेऱ्यांचे आणि साहित्याचे स्पेसिफिकेशन व देखभाल प्रक्रियेत समानता आणणे. फुटेज उपलब्धता. न्यायालयीन कामकाज आणि तपासासाठी फुटेज उपलब्ध करून देण्याची कायदेशीर व तांत्रिक कार्यपद्धती ठरवणे. नियोजन. विविध योजनांमधून राबवल्या जाणाऱ्या सीसीटीव्ही प्रकल्पांचे योग्य संनियंत्रण करणे. या निर्णयामुळे भविष्यात सीसीटीव्ही यंत्रणेचा वापर अधिक प्रभावी आणि पारदर्शक होण्यास मदत होणार.